नमस्ते.
शबास, कला जंगला लागली इकडं सेजल धरपाळे.
संदीप शिवाजी करंजकर.
बांगडी डावाची पकड.
शिवाजी करंजकर यांचे 100 रुपये. शंकर सरपंच करंजकर यांचे 100 रुपये.
निकाल धरपाळे इकडे निकालाला लागलेली आहे. विकास करंजकरांचे 100 रुपये, अमोल कुडीतकरांचे 100 रुपये मुलींच्या कुस्तीवरती. शंकरभाऊ रेणुसे सरपंच यांचे 100 रुपये. त्याचप्रमाणे ईश्वर मस्कू करंजकर 100 रुपये. स्वर्गीय बंडू रघुनाथ करंजकर यांच्या स्मरणार्थ कृष्णा रघुनाथ करंजकर, श्रीमंत रघुनाथ करंजकर यांचे 500 रुपये. अजय भाऊ करंजकर 200 रुपये. मुलींच्या अजून दोन कुस्त्या होणार आहेत गावाच्या वतीने. संतोष भाऊ, बरोबर ना? सुनील ग्यामा करंजकर 100 रुपये. कुस्ती करा.
पहिल्यांदा कुस्ती करा, पॉईंटवर कुस्ती घेतली जाईल बरं का.
अक्षरा मोरे आणि योगेश्वरी वांजळे, घ्या कुस्ती लावून मुलींची. अहो, सोंडकरची आणि धरपाळ्याची कुस्ती लागली इकडं. योगेश्वरी वांजळे, हातवर कर योगेश्वरी आणि अक्षरा मोरे.
अजून एक छोटी कुस्ती मुलींची लागते बरं का. या इकडं. अजून एक मुलींची छोटी कुस्ती लागते. चला पंच, तू कुठे आहे? अजून एक पंच कुठे?
अक्षरा मोरे आणि योगेश्वरी वांजळे, गावच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत आहे ती. अमोल वालगुडे आलाय का अमोल? योगेश्वरी वांजळे, मारुती सखारामजी करंजकर यांचे 500 रुपये या एका हाताला जमा करा आता त्या कुस्तीचे पैसे. शबास, तिकडं कब्जा घेतलेला आहे योगेश्वरीनं. नाना थांबा, आता ह्यातली एक कुस्ती संपली होती, बारकी कुस्ती लावू. 9485 नंबरची गाडी पण वर घासली. आता पार्किंग केली होती चुकीच्या ठिकाणी, गाडी जाताना घासली. पटकन जावावरती नंबर सांगा. 84 9485. पटकन बघा कोणाची गाडी ती. शबास, योगेश्वरी आणि अक्षरा. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षरा ना योगेश्वरी वांजळे विजय झाली. सेजल आणि प्रतीक्षा कुस्ती करा.
आणि ईश्वर करंजकर यांचे 100 रुपये. आकाश करंजकर 200 रुपये. किसन साधू करंजकर 500 रुपये.
सेजल दरपळेच्या नाव सांगा.
अजय सरपंच कोंडवली यांचे 100 रुपये.
दरपळेचे 100 रुपये.
लई दिवसातून गावला 500 रुपये घेतले का?
त्या कुस्ती अजून एक राहिली कुस्ती एक जास्मिनच्या, हा, जास्मिन आणि सेजल. सेजल दरपळेच्या कुस्तीवर 100 रुपये आले. धन्यवाद रोहिदास दरपळेचे.
पुढे घे इकडे, इकडे पुढे घे. संतोष कुस्ती तिकडे बाजूला घेती. एखाद्या पोरगीचं बघत मोठे होईल.
बापू, अजून एक कुस्ती त्या सेजलची सोडा. सेजल आणि प्रतीक.